maharashtra च्या या sahyadri रांगेत अनेक रहस्य लपलेले आहेत. त्यात हजारो वर्ष जुनं, जिथे शेकडो औषधी वनस्पतीचं रहस्य लपलेलं दाट जंगल आणि इथे आहे प्रत्येक झाड चमत्कारी. ही रहस्यमय जागा अस्तित्वात असणारी sahyadri डोंगराच्या आडोशाला वसलेलं हे आहे aadrai jungle. या जंगलाची सफर आज करणार आहोत, काही रहस्यमय जागा बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळी झोपेतून उठलो आणि बाहेर येऊन बघितलं, मस्त मुसळधार पाऊस पडत होता. कदाचित रात्रभर देखील पडत होता. गाव खिरेश्वर. आज गावातलं वातावरण बघता पाऊस, धुकं आणि थंडगार वारा वाहत होता. वाऱ्यावर गवताची रोपं छानशी डौलत होती. इकडे पावसामुळे शेतामध्ये पाणी साठलं होतं आणि गावातली मंडळी सकाळी शेतावर जाऊन भात लावत होते. हे बघून थोड्या वेळासाठी मन हरवून गेलं. जगण्याचा अनुभव गावामध्येच आहे असं वाटलं.
नमस्कार मंडळी, आज जातोय आपण aadrai jungle trek करायला आणि पूर्ण आपण aadrai jungle एक्सप्लोर करणार आहे. आणि आता आपण थांबलो होतो हॉटेल भूषणला, म्हणजे रात्री झालो होतो आणि सकाळी सकाळी खिरेश्वरचं वातावरण बघतोय आपण, पूर्ण धुक्यामध्ये हरवलेलं आहे. मंडळी, ज्या हॉटेलला आपण थांबलो होतो हे आहे Hotel Bhushan आणि हे ते बाळूदादा ज्या हॉटेलचे ओनर आहेत आणि आजच्या आपले गाईड सुद्धा आहेत. आज आपण चाललोय aadrai jungle trek करायला आणि आपल्यासोबत बाळूदादा असल्यामुळे काही टेन्शन नाहीये. पूर्ण आपल्या aadrai jungle ट्रेकची पूर्ण आपल्याला माहिती आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे.
आता trek ला सुरुवात केली या गावापासून. हे आहे खिरेश्वर गाव. अगदीच आपण लहानपणी शाळेमध्ये निसर्ग चित्र काढलं असेल, त्या चित्रकलेतलं हे गाव. डोंगराच्या कुशीत बाजूला जोग धरण, असंख्य धबधबे, जंगल यांच्यामध्ये वसलेलं गाव. या गावात सुंदरसा नाळ टू या चित्रपटाचं शूटिंग झालेलं. या अशा गावात मी दोन दिवस मुक्कामाला होतो.
मंडळी, खिरेश्वर गावामध्ये मी भरपूर वेळा आलोय, पण आज खिरेश्वर गाव पूर्ण असं धुक्यामध्ये हरवलंय. म्हणजे मी गावामध्ये आलो, इथे आपला हरिश्चंद्रगड trek सुद्धा केलेला आहे, kaluwaterfall केलाय, पण aadrai jungle trek मी पहिल्यांदा करतोय. तर दादा, हा trek किती किलोमीटरचा जवळपास? सहा किलोमीटरचा trek पूर्ण. अच्छा अच्छा, म्हणजे बारा किलोमीटरचा trek, म्हणजे जायला सहा यायला सहा किलोमीटर आहे. आता आपण इथे एक पुरातन काळातलं एक मंदिर आहे, आपण त्या मंदिराला व्हिजिट करूयात, मंदिर बघूयात आणि तिथून जंगलात निघूयात.
आजचा हा trek पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर तर मुंबईपासून दीडशे किलोमीटर आहे. खिरेश्वर या गावापासून सुरुवात होते या trek ची. माळशेज घाटाजवळ खिरेश्वर गावाच्या कुशीत लपलेलं एक नैसर्गिक रत्न हे आहे aadrai jungle. घनदाट जंगलात गेल्यावर अंधार पडतो. मोठी मोठी झाडे आणि त्यांची खोडं बघण्यासारखी आहेत. हे बघूनच थक्क व्हाल. या जंगलात शेकडो औषधी वनस्पती आहेत, वन्य प्राणी आहेत. याच भागात काळू नदीचा उगम आहे आणि जवळच पावसात रौद्ररूप घेऊन वाहणारा काळू धबधबा देखील आहे. हा trek मध्यम आणि थोडासा अवघड आहे, पण अनुभव मात्र आजीवन लक्षात राहणार. या जंगलात लपलेलं औषधी वनस्पती, वन्यजीव आणि या trek ची आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत.
aadrai jungle trek कडे जात असताना आपल्याला एक असं पुरातन मंदिर आपल्याला बघायला मिळतं, जे की ऐतिहासिक मंदिर आहे हेमाडपंथी काळातील.
हेमाडपंथी काळातील पुरातत्व महादेवाचं हे आहे नागेश्वर मंदिर. मंदिराचं कोरीव काम विलक्षणीय आहे. दरवाजाच्या वर विष्णूची मूर्ती आणि लक्ष्मी मातेची मूर्ती कोरलेली आहे. मंदिरात प्रवेश करताच महादेवाची पिंड, त्रिशूळ असं या गाभाऱ्यात पाहायला मिळतं. अतिशय प्राचीन जुनं महादेवाचं मंदिर आहे.
हे आपल्या इथं मंदिर बघायला मिळतंय आणि इथूनच असा एक छोटासा रोड चाललाय जो की पाठीमागे आपल्याला आडराई जंगलामध्ये घेऊन जाणार आहे. आणि हे मंदिर लक्षात ठेवा, मंदिराच्या बाजूलाच हा रस्ता आहे आणि इथे एक छोटंसं बांधकाम चालू आहे घराचं. इथून पाठीमागे रस्ता जंगलामध्ये जातोय. म्हणजे आयुर्वेदिक वनस्पती भरपूर आहेत जंगलामध्ये बघायला ना. मंडळी, आडराईला जाताना भरपूर अशा वाटा फुटलेल्या आहेत, त्याच्यामुळे एक जरी वाट चुकली ना तर पूर्ण हा trek तुम्ही चुकू शकता आणि तुमचा वेळही वाया जाऊ शकतो. त्याच्यामुळे गाईड घेऊन गेलं कधी बेटर राहतं. त्याच्यामुळे गाईड वगैरे घेऊन जावा आणि प्रॉपर हा trek तुम्ही करू शकता. असे एवढी दाट झाडे आहेत, ह्या दाट झाडांमध्ये काही वनस्पती सुद्धा आहेत, म्हणजे आयुर्वेदिक वनस्पती.
औषधी वनस्पतीचा खजाना आडराई जंगलात दडलेला आहे. कदाचित अशा औषधींचा वापर पूर्वी होत असेल. आता या वनस्पती दुर्मिळ आहेत.
दहा हजार पब्लिक असते इथे सॅटर्डे संडे, त्यामुळं वीकडेमध्ये वेळ काढा आणि हा trek करा तर बेटर राहील, म्हणजे व्यवस्थित एक्सप्लोर करता येईल तुम्हालाही. म्हणजे जे हरिश्चंद्रगडचं सगळं पाणी आहे, आपल्या आडराईचं जे पाणी आहे सगळं काळूला खाली जात आहे, त्यामुळं काळू धबधबा असा एकदम असा रौद्र वाहतो खाली. मग बाबा गाई चारायला आले?
हा, बरोबर आहे.
हा, दिवसभर इथंच असता? पाऊस
पाऊस का येतोय जातोय असं चालूच आहे.
आज कमी आहे जरा.
हा,
<laughs> चांगलं. किती गाई आहेत आपले?
दोनच.
हा काय. आता बघतोय आपण भरपूर अशी हवा सुटली इथे, सगळी दरीत हवा वरती फेकतीये.
प्रचंड असं धुकं आहे आणि अशा एका पॉईंटवरती आम्ही पोहोचलोय जिथून आडराईला हा रस्ता जातोय वरती आणि या साईडला लेफ्ट साईडला काळू वॉटरफॉलचा म्हणजे तो व्ह्यू पॉईंट आहे त्या साईडला जातोय. तर आता थोडं धुकं क्लिअर होऊस तर आम्ही काळू वॉटरफॉलच्या त्या व्ह्यूवरती जाणार आहोत आणि नंतर त्याच्यानंतर आपण आडराई करूया थोड्या वेळात. आता हे धुकं क्लिअर होऊस तर आपण थोडं इथं वेट करूयात. जर हे धुकं क्लिअर झालं ना, मस्त असं drone शॉट मी तुम्हाला दाखवतो काळू वॉटरफॉलचे.
झालं झालं झालं, क्लिअर झालं.
आडराई जंगलाकडे जाताना लागतो हा पॉइंट, काळू धबधबा व्ह्यू पॉइंट. या पॉइंटवरून समोर दिसतो पाच टप्प्यामध्ये वाहणारा काळू धबधबा. काळू धबधब्याच्या समोर व्हॅलीमध्ये हे धुकं येऊन अडकतं. इथे प्रचंड धुकं असतं. हे क्लिअर झाल्यावर असा काही नजारा बघायला मिळतो. इथे खूप पर्यटन हे धुकं क्लिअर व्हायची वाट बघत होते, परंतु या पॉइंटवर खूप जास्त हवा असते आणि साईडला खोल खोल दरी आहे. इथे रिस्क खूप आहे, त्यामुळे या पॉइंटवर जरा सांभाळूनच.
आणि gopro एवढं पाणी गेलं बरोबर तो जो डॉट आहे का तो माझ्या चेहऱ्याला ब्लर करतोय, सगळा दिसत नाही प्रॉपर. gopro एवढं पाणी गेलेलं आहे आणि फॉग पण आहे. दरीतनं पूर्ण धुकं वरती येतंय आणि खाली आपल्याला काळू नदी बघायला मिळते त्या साईडला आणि या बाजूला पूर्ण अशी दरी आहे. आणि इथून आम्ही आलोय आता आडराईसाठी, aadrai jungle trek करतोय. तर इथे बघतोय आपण रिव्हर्स वॉटरफॉल चालू आहे, जबरदस्त सगळं पाणी वरती फेकलं जातंय. आणि तो एक पॉईंट खूप मस्त आहे, पण आता जास्त हवा असल्यामुळे आम्ही तिथे जवळ जात नाही, जाताना बघूयात. त्या साईडला एक पॉईंट खूप सुंदर आहे.
आता आडराईच्या वाटेवर लागलो. समोर हा व्ह्यू पॉइंट आहे, परंतु इथे वाऱ्याचा वेग इतका असतो की हवा आपल्याला इथे ढकलत होती.
ओ हो, कसली डेंजर हवा आहे, बापरे, जोरात वारा, इतका वारा आहे दरीतून, एवढा वारा वरती फेकतोय, कंटिन्यू धुकं चालू आहे. आणि आता आम्ही चाललोय खरं आतमध्ये जंगलामध्ये, म्हणजे इथून जी पाऊलवाट दिसतेय आपण मेन आडराई जंगलमध्ये एंटर करतोय आपण. वाऱ्याचा आवाज बघा किती जोरात येते.
दाट झाडांनी वेढलेली पाऊलवाट, बाजूला डोंगरातून वाहणारा धबधबा, जुन्या झाडांवर आलेलं शेवाळ असे अनेक अनुभव या जंगलात लपलेले आहेत.
हे दादाच्या हातामध्ये एक फळ दिसतंय, कुठलं आहे फळ?
ते रानलिंबूने, याला आमच्याकडे चिंगर म्हणतात.
अच्छा
अं, याला आहे ना हरणासारखं प्राणी असते, म्हणजे बेकर म्हणून तेच खाते इकडं.
अच्छा, भेकर खातं त्याला, म्हणजे हरिण वगैरे.
हा, हरणासारखं.
दाखवा. हे अशा आपल्याला म्हणजे असा साडा पडलाय रस्त्यामध्ये. चला आता बाळूदादांनी सांगितलं इकडे एक मंदिर आहे, तर ते मंदिर करायचं आपल्याला, जे भैरव बाबाचं मंदिर आहे. आता आपण इथं आतमध्ये चाललोय मंदिरापाशी. हे कुठलं मंदिर आहे? भैरव बाबाचं.
भैरोबा, भैरोबा.
भैरोबा.
वाटेतच उजव्या बाजूला एक भैरोबाचं मंदिर लागतं. अशा दाट जंगलात भैरोबाचं हे छोटंसं मंदिर गावकऱ्यांचं श्रद्धास्थान असावं.
या aadrai जंगलामध्ये आपल्याला एक मंदिर बघायला मिळतं, जे की भैरोबाचं मंदिर आहे. इथून बघितलं हा मोठा हा जो दगड दिसतोय, इथे भैरोबाचा वरती इथं दगडामध्ये एक मूर्ती कोरली ती आहे. आणि इथे खाली सिंदूर वगैरे काही लावले आणि म्हणजे गावातले लोक इथे अं, पूजण्यासाठी वगैरे येतात. गाव हे उंबराचं झाड आहे काय? हे उंबर आहे का?
हा. हम्म, बरं.
पहिले रस्ते कसे होते हो?
हे असं इकडच्या सारखं
अच्छा, म्हणजे वाटा दिसतच नव्हते पहिले, कारण लोकांची गर्दी कमी होती.
दिसत नाही तेवढं.
आता वाटा मळलेल्या आहेत, त्याच्यामुळे वाट दिसते पाऊल वाट आपल्याला जंगलामध्ये बरोबर. हे झाडं पडलेली आहेत काही जंगलामध्ये, हे बहुतेक वाऱ्याने पावसाने ही झाडं पडलेली असावीत. बघू शकता एवढे मोठे झाड आहेत, आपण झाडामध्ये अक्षरशः लपू शकतो, एवढे मोठे मोठे खोड आहेत.
वर्षानुवर्षापासून टिकून असणारं हे दुर्मिळ जंगल आणि यातले झाडं बघून तर मला आश्चर्यच वाटलं. अशी झाडांची खोडं तुम्ही कधी बघितली नसेल. हे अशी खोडं आपल्याला या जंगलात बघायला मिळतील.
आता त्याच्यापेक्षा एखादं अवाढव्य झाड जे बघतोय आपण इथे, हे बघा आता खोड त्याचं किती मोठं खोड आहे. आणि मी पूर्ण गोल फिरतोय, बघितलं? हो हो हो, जबरदस्त. वरती पण किती उंच आहे या साईडला सुद्धा. आता बघा किती dark आहे इथे, पूर्ण असा अंधार पडला इथे पूर्ण. या जंगलामध्ये जर चुकलं ना तर बाहेर येणं मुश्किल आहे, त्याच्यामुळे गाईड ठेवा आणि गाईड घेऊनच तुम्ही प्रॉपर जावा. आणि जर कोणाला माहिती असेल तर त्याच्यासोबत जावा, म्हणजे हा trek करा. बापरे, समोर आलो आणि एकदम असा अचानक शॉक झालो मी. एवढं मोठं झाड आहे, याचं खोड बघा तुम्ही, आणि याच्या फांद्या बघा किती पुढं वरती वरती गेलेल्या आहेत सगळ्या. याचं खोड बापरे किती मोठं झाड आहे, आतापर्यंत सगळ्यात मोठं झाड आहे.
वाऱ्याच्या वेगामुळे बरीच झाडे कोसळून खाली पडलेली आहेत, तर झाडांच्या मुळांनी पायऱ्यासारखा रस्ता तयार केला आहे. या झाडांचे हे खोड बघा, यात एक माणूस किंवा प्राणी सहज लपून बसू शकतात. खरंच ही जागा अप्रतिम आहे, हा अनुभव घेतलाच पाहिजे.
की या जंगलामध्ये कुठले कुठले प्राणी आपल्याला म्हणजे होते म्हणजे पहिले किंवा आहेत आता?
आत्ता काळवीट तर जास्त आहेत इकडं, बेकर, रानडुकर, पण पर्यटकांचा जास्त वापर आहे इकडे, त्याच्यामुळे पावसाळ्यात ते आवाजापासून जरा दूर पळतात.
अच्छा, काळवीट आहेत. हम्म हम्म हा, म्हणजे तेच ना, शनिवार रविवार जर दहा हजार पंधरा हजार पब्लिक असेल तर जंगलातनं प्राणी पळून गेले तर दुसरीकडे कुठेतरी स्थलांतरित झाले असतील. आपलेच प्राणी वाढले आता जंगलामध्ये सगळे. <laughs> पण जंगल खतर खतरनाक आहे. जेव्हा ज्यांना माहिती नसेल आडराई काय आहे तेव्हा भरपूर असे इथे प्राणी असतील. बघतोय आपण किती अंधार दिसतोय ते सगळीकडे. एवढी झाडं आहेत ना की आता अजून जास्त dark झालं इथे.
पुढे पुढे हेच जंगल दाट होत जातं आणि या जंगलातून पाऊल वाटेवरून आपण पोचतो अशा ठिकाणी जिथे डायमंड शेपचा हा वॉटरफॉल बघायला मिळतो. आता या ठिकाणी पोहोचलो म्हणजे आपण हा trek अर्धा केला, परंतु सगळेच पर्यटन हा trek इथपर्यंतच सबमिट करतात. या पॉइंटवर पोहोचल्यावर आपल्याला स्टॉल बघायला मिळतात. इथे चहा, कॉफी, मॅगी, भजी सगळं काही अवेलेबल आहे. मस्त या पावसात थंडीमध्ये चहा घेतला, समोरचा हा नजारा अनुभवला.
मंडळी, आडराई जंगलचा हा जो वॉटरफॉल आहे जबरदस्त आहे. पूर्ण वरनं वाहत येतो आणि खाली एका पॉइंटला जाऊन मिळतो आणि खाली एक वॉटरफॉल आहे आणि जाऊन पुढे दोन वॉटरफॉल तयार होतात. तुम्हाला असं नाही कळणार, मी आता तुम्हाला आपल्या drone मध्ये दाखवतो हा शॉट पूर्ण, कारण की पावसामध्ये एवढी रिस्क घेऊन हा शॉट घेतलाय ना यार. नक्की सबस्क्राईब करा एक आपल्या चॅनलला याच्यासाठी. हे जे पाणी येतंय पूर्ण डोंगरावरनं वाहत येतंय खाली आणि त्या साईडला सुद्धा पाणी वाहतंय आणि हे सगळं पाणी जाऊन खाली काळू नदीला भेटतंय. आजूबाजूला पूर्ण धुकं आहे आणि तिथे मोठे मोठे धबधबे पडतायत. यार काय जबरदस्त वातावरण झालंय. आता मी चाललोय क्रॉस करून पलीकडे. बापरे, वळलंय.
aadrai jungle trek हा केलाच पाहिजे आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा याचा एक्सपिरियन्स घेतलाच पाहिजे. या sahyadri मध्ये काय होईल सांगता येत नाही. आत्ताच धुकं पडलं, ऊन पडलं थोडंसं आणि आता बघतोय मुसळधार असा पाऊस. किती जोरात वाहतोय हा वॉटरफॉल इथून. मंडळी, आडराई जंगलचा जो हा trek आहे आणि इथे आपण वॉटरफॉल पाशी जे इथे पोहोचलोय आणि इथून पुढे अजून अर्धा trek आहे, पण आपण आता इथेच अर्धा trek करतोय. बाकी इथपर्यंत आपल्या बाळूदादांनी व्यवस्थित आणलेलं आहे. पाणी बघतोय आपण, अचानक पाणी वाढलंय पाऊस आल्यामुळे. सिरियसली चालू
पाणी कसलं वाढलं.
हा बघ ना.
आता परतीचा प्रवास आणि येऊन पोचलो खिरेश्वर गाव भूषण हॉटेलवर. पावसात भिजून थकून आमच्या सौरभला जाम भूक लागली होती. मग काय, मस्त नॉनव्हेजचं ताट समोर आलं. गावरान रस्सा, आळणी, चपाती, भात, मस्त ताव मारला.
सौरभ पावसात भिजून आलाय, कसं जेवण?
एक नंबर, भारी.
गरम गरम.
आणि तर एकच नंबर आहे.
मंडळी, जाता जाता एक गोष्ट, खिरेश्वर या गावात आले तर मस्त दोन दिवसाचा प्लॅन करून या. या निसर्गातून दोन दिवसात खूप काही शिकायला मिळेल. आता हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाकी भेटूच sahyadri च्या नव्या जागी नव्या स्वर्गात.